आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65. शेतकऱ्यांसोबत रात्रंदिवस राबणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशानं बैलपोळा सण सर्वत्र उत्साहात आणि मोठ्या थाटामाटात साजरा होत असतो. अलीकडच्या काळामध्ये शेतीची कामंही आधुनिक यंत्राद्वारे मोठ्या प्रमाणात केली जात आहे. त्यामुळं बैलांची संख्या कमी होत चालली आहे. मात्र बैलपोळा हा सण शेतकऱ्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा असल्यामुळं बैलांना सजवण्यासाठी लागणारं साहित्य बाजारात स्वस्त असो वा महाग, मात्र शेतकरी खरेदी करतात. बैलपोळ्याच्या निमित्तानं बैलांना आंघोळ घालून अंगावर रंगीबेरंगी झुली टाकून त्यांना सजवलं जातं आणि गावभर वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढली जाते. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे गेली अनेक वर्षांपासून श्रावणी बैलपोळा उत्साहात साजरा होतो. येथील भाऊसाहेब पाटील देशमुख यांचा मानाचा बैल तोरण तोडून वेशीतून जातो, तेव्हाच इतर बैल त्यांच्या मागे जातात. मात्र कुणाचा बैल अनावधानानं मानाच्या बैलाच्या पुढे गेला तर त्या शेतकऱ्याच्या दावणीला बैल दिसत नाहीत, अशी लोकांची भावना असल्यामुळं शेतकरी भक्तिभावानं वाजत गाजत शांततेत बैलपोळा सण साजरा करतात.
बालमटाकळी आपल्या गावामध्ये सालाबाद प्रमाणे बैलपोळा हा सण गेली अनेक वर्षापासून शांततेने आणि सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने सर्व शेतकरी त्यामध्ये आपले वर्षभर आपण ज्या बैलाकडून शेतीसाठी काम करून घेत होतो त्या बैलांना सजावट करून या ठिकाणी मिरवणूक काढतात. त्यामध्ये मानाचा बैल म्हणून गेली कित्येक वर्षापासून गावचे माजी पोलीस पाटील भाऊसाहेब पाटील देशमुख यांच्या बैलाला मान दिला जातो आणि याही वर्षी सालाबाद प्रमाणे त्या बैलाला मान देऊन मिरवणूक शांततेमध्ये पार पडली. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपली बैलजोडी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. बऱ्याचशा या परिस्थितीमुळे नवीन आता याच्यामुळे शेतकऱ्याची बैलाची संख्या खूप कमी झालेली आहे. पूर्वी प्रमाणे बैल संख्या राहिलेली नाही, तरी शेतकरी आनंदाने बालमटाकीची जी परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे शांततेनं हा बैलपोळा या ठिकाणी साजरा करण्यात आला. सर्व गावकरी, सर्व ग्रामस्थ, सर्व माता भगिनी बैलाचं औक्षण करून त्या ठिकाणी मिरवणुकीचा या ठिकाणी झालेली आहे. पत्रकारांनी सहभाग घेऊन संपूर्ण या बैलपोळ्याचं गावचं जी प्रतिष्ठा आहे, गावची जी परंपरा आहे ती सांभाळलेली आहे. पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा.
Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.